उपवासाचा परिणाम कुपोषणावर होतो. जसं आमचं अन्नाचं कुपोषण झालं तसं विचाराचं कुपोषण झालं. म्हणून तुकाराम महाराज त्या काळामध्ये म्हणाले, विचाराविना न पाविजे समाधान. व्यक्ती गेल्यानंतर हजारो वर्ष जिवंत ठेवायचे काम विचार करतात. म्हणून तुकाराम महाराज म्हणाले की उजळावया आलो वाटा, खरा खोटा निवाड. शिक्षणाची व्याख्या तुकाराम महाराजांनी सांगितली. सागरामधून घागर काढणं सोपं आहे, घागरीमध्ये समुद्र बसवायचं काम संतांनी केलेत, जगाला सत्य सांगितलेत. त्या काळामध्ये तुकाराम महाराज म्हणाले की रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग. संत होते, युद्ध कोणाशी केले? त्या काळामध्ये ब्राह्मण लोक समाजाला लुटत होते, महिलांना बंधनं घालण्यात आलं होतं. सर्वसामान्य माणसाने जर गुन्हा केला तर त्यांची मुंडी कापली जात होती. बामण गुन्हा केल्यानंतर फक्त तिची चंडकी कापली जात होती. म्हणून तुकाराम महाराज म्हणाले, शिका सूत्र शेंडी याचा तोडी संबंध, त्या लोकांशी संबंध तोडा. तुमच्या हाताने तुम्ही देवाची पूजा करा, तुमच्या हाताने करा ना, काही पाप लागत नाही. तुमच्या हाताने सत्यनारायण करा, तुमच्या हाताने वास्तुशांती करा, करा वाटलं तर. म्हणून तुमचा पैसा वेस्ट कामाला खर्चू नका, वेळ वाया घालू नका, ऊर्जा वाया घालू नका तरुण्यातली. म्हणून संतांनी त्या काळामध्ये सांगितले, सरलिया वसंत काळ काय करेल पर्जन्य काळ. वसंत ऋतू गेल्यानंतर पर्जन्य काळ काय करणार आहे? किंवा ह्याच्या पलीकडे जाऊन दुःख व्यक्त केले. आमच्या देशामध्ये कसं वातावरण आहे सांगतो ऐका म्हणाले. आंब्याच्या झाडाला जेवढं फूल लागतं तेवढे आंबे लागत नाहीत, जेवढे आंबे लागतात त्याच्यामध्ये काही पाखरं खाऊन जातात, काही वाऱ्या वावदानामध्ये नाश होतात, काही आडीला नासून जातात. तशी आमची हालत आहे. आम्हाला जीव धोक्यामध्ये घालून पैसा कमिताव, मोठा उत्सव करणं, ऋण काढणं, सण करणं. कालपुरा तंड्यावरले लोक बारा मेले हो देवाला जाऊन तिरुपतीला, बारा लोक मेले ऍक्सिडेंटमध्ये. त्याच्या मागले परिवारवाले कसं करावं सांगा? कारण की देव पाहावया गेलो, देवाची होऊन ठेवलं, तुम्हीच देव आहात, तुम्हीच देव आहात. आप मर गए पीछे डुब गई दुनिया म्हणले कबीर. तुम्ही मेल्यानंतर देवाला घेऊन काय करणार आहात? स्वतःवर प्रेम करायला शिका. आमचे लोक आत्महत्या करायला लागलेत, नापास झालं म्हणून, पैसे मिळाले नाहीत म्हणून, संसारामध्ये कर्जबाजारी झालं म्हणून. संत लढणारे नव्हते, रडणारे नव्हते, लढणारे होते बाबा. लढायला शिकलं पाहिजे आम्हाला. संकटाच्या छाताडावर पाय देऊन आम्हाला कार्यक्रम करायला शिकलं पाहिजे किंवा आपल्या विचाराचा प्रचार प्रसार झाला पाहिजेत. शिवाजी महाराजचा इतिहास जाणून घ्या. संभाजी महाराजांनी चार ग्रंथ जे लिहिले, बुद्धभूषण ग्रंथामध्ये म्हणतात, जे लोक दैववादी असतात ते नामर्द असतात, जे लोक प्रयत्नवादी असतात तेच खरे मर्द असतात. जे लोक प्रयत्नवादी असतात. भगतसिंगाला फाशीची सजा झाली. इंग्रज अधिकाऱ्यानं प्रश्न विचारलं, तू उद्या मरणार आहेस, तुला मृत्यूची भीती वाटत नाही का? भगतसिंग म्हणाले, मुझे फुलों से प्यार नहीं, कांटों का दीवाना हूँ, जलने वाला दीप नहीं, जलने वाला परवाना हूँ, मिट जाऊं ऐसा बीज नहीं, बिक जाऊं ऐसी चीज नहीं, मैं महापुरुषों की संतों की विचारधारा गाता हुआ अनगाया तराना हूँ. हे भगतसिंगानं सांगितलंय. म्हणून हा इतिहास आम्हाला शिकवला गेला नाही. शिक्षण असं शिकवलं गेलं, ग गणपतीचं ग, ब भटजीचं भ, या यज्ञाचं ये, लहानपणापासूनच हे. महिला वर्ग सिरियल बघून वेळ वाया घालवले, तरुण पोरं क्रिकेटमध्ये बिझी, अर्धे लोक दारू पिऊन वाया, अर्धे लोक आसाराम बापूसारखे गुरु करून वाया. कळाले का?
ज्यांच्यापासून प्रेरणा मिळतो तो गुरु, ज्यांच्यापासून प्रेरणा मिळतो तो गुरु, तुम्हाला जो ज्ञान देतो तो गुरु. असं अशा गोष्टी आहेत. म्हणून गाडगे बाबा म्हणत होते कीर्तनामध्ये, काही लोक थुकण्यामध्ये गेले, काही लोक फुकण्यामध्ये गेले बिड्या, काही लोक दारू पिऊन झुकण्यामध्ये गेले. कीर्तनामध्ये गाडगे बाबा म्हणत होते, बाबानो तुमचा पैसा, तुमची ऊर्जा, तुमचा जीवन वाया घालू नका. हेच गाडगे महाराज सांगत होते. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले. एखादी गरीबाचा मुलगा दहावी पास झाला, त्याचा सत्कार करायला शिका. ज्याला अन्न नाही त्याला अन्न द्या, कपडे नाही त्याला कपडे द्या, हे गाडगे महाराज सांगत होते. आणि ऋण काढून सण करू नका, हे संतांनी सांगितले. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले. त्या काळामध्ये तुकाराम महाराजांनी भोंदू लोकांवर वार केलेत. आज महाराज लोकांची प्रॉपर्टी किती आहे सांगू का? तिकडे औशेकर म्हणून आहे, गैनाथ गैनाथ महाराज औशेकर, सातशे एकर जमिनीचे ते मालक आहेत, खरबो रुपयाचे मालक झालेत. हे पैसा त्यांनी मेहनत करून कमिले नाहीत, लोकांकडूनच तुमच्यासारख्या. आम्ही जाताव, महाराजाला देताव, मंदिरामध्ये टाकताव, लेकरांना शिक्षण शिकिनाव, शुद्ध पाणी पिनाव, चांगले कपडे घालनाव, हा, आणि जे काही करेल ते देव करेल म्हणतात म्हातारपणी. जिंदगीभर आपण करतात, म्हातारपणी म्हणतात देव करेल म्हणून. जे लोक शिकले त्यांना नोकरी लागली, तुमच्या नशिबामध्ये नव्हतं का सांगा? मावशी लेकीला कावर शाळा शिकलीस म्हणलं तर तिच्या नशिबामध्ये तेवढंच आहे तेव का? कशाचं नशीब लावला? तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकल अशी. तुका म्हणे लाभ होय तो व्यापार करा, काही फार शिकवावे. तुम्ही शेतकरी आहात, तुम्ही सर्वसामान्य माणसं आहात आणि तुम्हाला काय मंडळ होता येऊ शकतं, काय मंडळ होता येऊ शकतं. आणि आपण मेल्यानंतर स्वर्ग नरक ह्या भानगडीमध्ये पडू नका. जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात, जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत जीवनावर प्रेम करायला शिका आणि जीवन चांगलं जगा. शिक्षणाचं महत्त्व जाणा, विज्ञानाचं महत्त्व जाणा आणि वेदशास्त्र, पुराण ह्या पुराणातल्या ज्या गोष्टी आहेत हे तुम्हाला गुलाम करणारे आहेत. पुराणामध्ये काय सांगतात? हे गरीब ब्राह्मण, हे गरीब ब्राह्मण. अरे बाबा, ब्राह्मण कोणती मारवाडी हे कधी गरीब राहत नाहीत. ब्राह्मण कोणती मारवाडी कधी बघला का उसाला गेलेलं? कधी हॉटेलामध्ये काम केलेलं बघितलं का? कथेमध्ये असतंय एक गरीब मारवाडी, एक गरीब ब्राह्मण. लिहिणारे लोक ते ध्यान ठेवा. आणि अजून चालू आहे सिरियलच्या माध्यमातून. स्वप्नाच्या पलीकडे सिरियल काय? तुकाराम तू माझा सांगा ते सिरियल दाखवलं, त्याच्यामध्ये तुकाराम महाराजाला रडणारे दाखवले. नामदेव महाराज म्हणतात माझा जन्म परभणी जिल्ह्यामध्ये झाला, गात्यामध्ये एका बामणानं पोथीमध्ये लिहून ठेवलं, नामदेव महाराजाचा जन्म पंढरपूरला चंद्रभागेच्या वाळवंटात शिपल्यामध्ये झाला. असल्या कर्मकांड माती मारण्यात आल्या आपल्या, खरं कळू दिलं गेलेलं नाही. म्हणून खरं काय खोटं काय याची समीक्षा झालं पाहिजे. म्हणून हे प्रबोधन आजचं होतं. म्हणून जे काही महापुरुष झाले, तुमच्या आमच्यासाठी संघर्ष केले, त्यांचा संसार संपवले, त्या महापुरुषांचं चिंतन तुम्ही कराल अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि ज्या महापुरुषांना आम्हाला असं सांगण्यात आलं की बाबा बाबासाहेबांना तुमच्यासाठी काही केलं नाही म्हणून एक डोक्यामध्ये आमच्या घालण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाला होता, बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळून बदला घेतले.
बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळून बदला घेतले. शूद्र पूर्वी कोण होते हा ग्रंथ बाबासाहेबांनी शिवाजी महाराजाला अर्पण केले. आणि बाबासाहेबांना देखील तुकारामाचा वारकरी म्हणतात. फुलेचा शिक्षण करी, राजर्षी शाहू महाराजाचा वारसदार आणि तुकारामाचा वारकरी म्हणतात. एकोणीसशे पंचवीसला मुकनायक वृत्तपत्र चालू केल्यानंतर बाबासाहेबांनी कासया धरून मी भीड, निशंक हे तोंड वाजविले, येथे नाही मुखियाची जाण आणि सार्थक नाही हित लाजून. काही लोक म्हणले आता ब्राह्मण सुधारलेत, आता तेवढं काही राहिलं नाही. तुकाराम.